तर माझी जात कुठली आहे, मी कोणत्या गावची आहे, माझं नाव काय, माझं माहेर कोणतं, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी ह्या व्हिडिओतून देणार आहे. सो व्हिडिओ कुणीही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर चला, हाय, हॅलो, नमस्कार, मी दीपांजली, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की तू राहतेस कुठे, तुझं माहेर कोणतं, तू कोकणात कुठे असतेस, अजून अशा बऱ्याचशा कमेंट मला होत्या. तर लाईव्हला जेव्हा जेव्हा मी यायची ना तेव्हा मला अशा कमेंट यायच्याच यायच्या. तर म्हटलं चला आपण याच्यावरती एक व्हिडिओज करूया म्हणून सगळ्यांचेच प्रॉब्लेम मग क्लिअर होतील आणि ज्यांना कुणाला माहीत नसतील, ते नवीन असतील, त्यांनासुद्धा ह्या व्हिडिओतून समजून जाईल. तर माझं नाव आहे दीपांजली आदेश कदम, हे माझं नाव आहे, सासरचं नाव आहे आणि माहेरचं नाव आहे Deepanjali विजय पवार. माझं माहेरचं सरनेम आहे पवार आणि सासरचं आहे कदम. एवढं तर तुम्हाला क्लिअर झालंच असेल. आणि माझं माहेर आहे टिटवाळ्याला, मुंबईला, आणि माझं सासर आहे कोकणामध्ये. तो कोकणात कुठे? कोकणात खेड माहीत असेल तुम्हाला, कोकणात खेडमध्ये आहे. आता खेडमध्ये कुठे हे मी प्रॉपर तर नाही सांगू शकत, पण मी खेड सांगू शकते. वाटलंच नंतर की सांगायला लागेल म्हणून गरज आहे तर मी ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तर माझं खेडमध्ये आहे माझं सासर कोकणात. आणि माझं शिक्षण काय झालं आहे तर माझं 12वी झाली आहे, मी 12वी पास आहे आणि माझ्या मिस्टरांची BSc झाली आहे. त्यांना अजून पुढचं शिक्षण घ्यायचं आहे, सो ते घेणार आहेत, कंटिन्यू करणार आहेत ते. आणि ते आमच्या गावचे पोलीस पाटीलसुद्धा आहेत आणि ते कंपनीमध्ये प्रोडक्शन ऑफिसरसुद्धा आहेत ते खेडमध्येच, MIDC Lote. ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जे कोणी कोकणातले असतील, आजूबाजूचे, खेडच्या पुढचे मागचे किंवा प्रॉपर खेडमधले, त्यांनी मला कमेंट करून सांगा, आपण नक्कीच भेटूया असं. आणि आम्ही मराठीच आहोत, 96 कोळी मराठा, आम्ही मराठीच आहोत, अशी जात वगैरे कुठली नाही आहे, मराठीच आहे मी सुद्धा. आणि खूप असे डाऊट असतील तर मला कमेंट करा, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे डाऊट नक्कीच क्लिअर करीन. कुणालाही बोलतात ना वेटिंगवरती ठेवणार नाही की बाई ही माझ्या व्हिडिओचा किंवा माझ्या प्रश्नांची उत्तरच देत नाही, असं काहीही होणार नाही. सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मी देईन. सो मला कमेंट करा, कमेंटमध्ये मी सगळ्यांच्याच व्हिडिओमध्ये मी सगळ्यांच्याच प्रश्नांची उत्तरं देईन. आणि राहिलं तर प्रश्न हा की घरामध्ये आम्ही दोघंच असतो, कुणीही नाही इथे, आम्ही दोघंच असतो.
ते त्यांच्या 3 शिफ्ट असतात, एक आठवडा फर्स्ट, एक आठवडा सेकंड आणि एक आठवडा नाईट असते. तर म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एकटीच दिसते, कुणीही दिसत नाही, कारण आम्ही दोघंच असतो. आम्हाला मुलं वगैरे नाही आहेत अजून, कारण आत्ताच आमच्या लग्नाला 1 वर्ष 3 महिने झालेले आहेत, मुलं वगैरे काही नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट ही की मी कोकणातलीच होती, म्हणजे माझं आणि त्यांचं लग्न कसं झालं, आमची लव्ह स्टोरी तुम्हाला इंटरेस्टेड असाल तर मला कमेंट करा. मी नक्कीच लव्ह स्टोरीच्या पार्ट एका व्हिडिओमध्ये तर नाही होणार, मला त्याचे पार्ट करावे लागतील. ॲटलिस्ट 4-5 तर इझिली होऊन जातील पार्ट. सो मला सांगा आणि मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ करीन. मलाही आवडेल व्हिडिओ करायला, माझी लव्ह स्टोरी तुमच्यासोबत, माझ्या फॅमिलीसोबत शेअर करायला. सो मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बस ह्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं, कारण खूप जणांच्या कमेंट असायच्या मला जेव्हा मी लाईव्हला यायची तेव्हा, तू कोकणात कुठे असतेस, कुठे राहतेस, मी कणकवलीचा, असं तसं. सो मी खेडला असते. पुन्हा एकदा मी रिपीट करते अगेन, मी खेडला राहते. आमच्या पुढे चिपळूण आहे, खेड 2 आहेत. एक खेड शिवतर मुंबईला का नाही पुण्याला आहे. सो ते एक खेड आहे आणि एक इथलं एक खेड आहे. सो कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करू नका. आणि हो, नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील काही इंटरेस्टिंग, आता तर शिमगा येतो आहे, पुन्हा मी आता मुंबईला जाणार आहे, काय काय शॉपिंग करणार आहे काय काय नाही हे बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही माझ्या व्हिडिओची. सो आधी सबस्क्राईब करा आणि मग व्हिडिओ बघा. तर चला तर मग हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.